नमस्कार मैत्रिणींनो, आजची रेसिपी आहे कोबीच्या भज्या बनवणार आहे मी आणि खूप छान अशी बनते ही भजी, कुरकुरीत अशी राहणार आहे आणि यामध्ये आपण पाणी थोडंसुद्धा वापरणार नाही आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल पण प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. चला रेसिपीला सुरुवात करूया. अशा पद्धतीने कोबी कापायची आपल्याला. आपल्याला जशी कांद्याची भजी असते ना तशी बनवायची आहे. त्यानंतर एक हिरवी मिरची, एक मोठा कांदा आणि कोथिंबीर असं हे सर्व मी घेतलेलं आहे आणि आपल्याला आणखीन साहित्य लागणार आहे. तर मी हे कोबी आहे ते ह्या स्टीलच्या वाटक्यात काढून घेतलेले आहे. त्यानंतर हा कांदा आपण यामध्ये टाकायचा आहे, त्याला थोडासा आपण सुटसुटीत करून घेऊया आणि आता सर्व मिक्स करायचा. तिथे राहिलेला आहे तो पण आपण असा सुटसुटीत करून घ्यायचा आणि कोथिंबीर टाकायची आहे. तर कोथिंबीर मी भरपूर टाकून घेत आहे, माझ्याकडे आहे म्हणून. आता हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण हे सर्व मिक्स करून घेतले. आता यामध्ये आपल्याला ओवा टाकून घ्यायचा आहे. तर मी हातावरती चोळून टाकत आहे. त्यानंतर यामध्ये आपण हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये मी अगदी थोडंसं जिरं पण टाकत आहे, कारण जिऱ्याने पण खूप छान चव येते. त्यानंतर लाल तिखट, आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 चमचे मी तांदळाचं पीठ टाकते. तांदळाच्या पिठाने असा मस्त कुरकुरीतपणा येतो, त्यामुळे जास्त नाही टाकायचं, अगदी 2 चमचे टाकले मी. त्यानंतर बेसन घेतलेलं आहे, बेसन मी 3 ते 4 चमचे टाकून घेत आहे आणि जर गरज लागली तर आपण परत बेसन टाकूया, पण पहिलेच नाही जास्त टाकायचं. आता आपण हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी मिक्स केलेलं आहे, पण त्यामध्ये मी पाणी जरा पण वापरलेलं नाही आहे. जे कोबीला आणि कांद्याला जे पाणी सुटतं त्यामध्येच आपण हे सर्व चांगलं मिक्स केलेलं आहे. त्यानंतर इथे मला थोडंसं बेसन कमी पडले म्हणून मी टाकलेलं आहे थोडं बेसन. आता पाहू शकता हे छान असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. थोडासा आपण पाण्याला हात लावायचा आणि मग भज्या सोडायच्या आहेत. तर मी इकडं तेल बघा पहिलेच गरम करायला ठेवलेलं होतं, तर छान गरम झालेलं आहे. आता आपण इथे भजी सोडून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने सोडून घ्यायचे आहेत. आता कोबी आणि कांद्याची भजी आहे म्हणजे कसं थोडंसं आपल्याला टाईम लागतो. गॅस मी आता फास्ट केलेला आहे. थोडीशी ना हे चिकटल्या जाते कधी कधी. चांगले आपल्याला उलटी पालट्या ह्या भज्या करून घ्यायच्या आहेत, पण लगेच आपण ना झाऱ्याने हे नाही करायचं, थोडंसं त्याचे बुडबुडे कमी होऊ द्यायचे. तर बघा अशा पद्धतीने बघा छान असं आपण तळून घ्यायचे आहेत. थोडासा वेळ लागतो. अगदी पटकन होतात आणि किती छान झालेले आहेत. टेस्ट पण खूप मस्त अशी लागते या भज्यांची. आणि पाहू शकता खूप छान असे कुरकुरीत आपल्या भजी तळल्या गेलेली आहे. आता मी एका ताटात काढून घेते आणि परत दुसऱ्या भज्या मी इथे सोडणार आहे. तर बघा अशा पद्धतीने मी सर्व भज्या बनवून
अशा पद्धतीने मी सर्व भज्या बनवून घेतलेल्या आहेत. मस्त कुरकुरीत झालेत.
तर पाहू शकता अगदी कुरकुरीत, आणि तुम्हाला मी दाखवते इतके कुरकुरीत झालेत. तर नक्की बनवा तुम्ही पण.